ज्याला लवकर क्रोध येत नाही, तो पराक्रम करणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ होय. आत्मसंयमन करणारा नगर जिंकणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ होय. नीतिसूत्रे 16 अध्याय 32 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. शाळा कॉलेजमधले किंवा तुमच्या कामावरचे लोक जेव्हा तुम्हाला तुमच्या विश्वासाबद्दल विचारतात, तेव्हा तुम्हाला कसे वाटते? तुम्हाला अवघडल्यासारखे वाटते का? आपल्यापैकी बऱ्याच जणांना असे वाटते. पण लोक जेव्हा अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, तेव्हा ते कसा विचार करतात याबद्दल किंवा त्यांच्या विश्वासाबद्दल आपल्याला बऱ्याच गोष्टी समजू शकतात आणि त्यामुळे त्यांना साक्ष द्यायची चांगली संधी आपल्याला मिळू शकते. पण नेहमीच असे होत नाही. कधीकधी काही जण फक्त आपल्याशी वाद घालण्याच्या हेतूने आपल्याला प्रश्न विचारतात, पण आपल्याला त्याचे आश्चर्य वाटत नाही, कारण काही जणांना आपल्या विश्वासाबद्दल चुकीची माहिती देण्यात आली आहे. प्रेषितांची कृत्य 28 अध्याय 22 वचन. शिवाय आपण शेवटच्या दिवसांत, म्हणजे अशा एका काळात जगत आहोत जिथे लोक कोणत्याही गोष्टीशी सहमत न होणारे आणि क्रूर आहे. 2 तीमथ्य 3 अध्याय 1-3 वचन. पण जेव्हा कोणी तुमच्या विश्वासाबद्दल प्रश्न विचारून तुमच्याशी वाद घालायचा प्रयत्न करतो, तेव्हा तुम्ही त्याला शांतपणे आणि समंजसपणे कसे उत्तर देऊ शकता? अशा वेळी कोणती गोष्ट तुम्हाला मदत करेल? एका शब्दात सांगायचे झाले तर सौम्यता. सौम्यतेने वागणाऱ्या व्यक्तीला जेव्हा कोणी राग येईल असे काहीतरी बोलते किंवा एखाद्याला कसे उत्तर द्यायचे हे तिला समजत नसते, तेव्हा ती लगेच अस्वस्थ होत नाही, तर तिचे स्वतःवर नियंत्रण असते. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.